शाबाश. हे बघा, गावले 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 गावले. अरे बापरे, काठीत तुटली.
असं
शाबाश. हां,
एका काय म्हणतात द्रोण.
द्रोण.
मालवणी माणूस काय करू शकत ना, सगळा करू शकतो.
हो ना,
आता आपल्या हाताकडे कोयतो नाही, कुऱ्हाड नाही, चाकू नाही, सुरा नाही.
होय. नमस्कार मित्रांनो, मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता मी माझ्या गावी आहे, होळी या ठिकाणी. तर गावल्यानू आता करवंदाचा सध्या सीझन चालू आहे, तुम्हाला माहिती आहे. करवंद, फणस, आंबे, काजू सीझन चालू आहे. तर आता काकांसोबत बोललो जाऊया आपण करवंद खायला, कारण आमच्या या डोंगरावरती ना तिकडे करवंद धरलेली आहेत. तर काका बोलले त्या ठिकाणी आहे. तर आता मी काकांना घेऊन चाललो आहे आणि त्याच निमित्ताने पावसाचं वातावरण पण दिसतो आहे, कारण सगळे ढग गडगडत वाजत आहेत चांगले आणि फार तुफान हवा सुटलेली आहे. तर बघूया आता आम्हाला करवंद भेटतात की नाही खायला. ना काका, भेटले काय हो? आणि काका माझ्या व्हिडिओमध्ये खूप दिवसानंतर आले आता, नाही तर मी सध्या माहिती आहे देवळामध्ये कार्यक्रम असताना क्रिकेटच्या मॅची या व्हिडिओ दाखवत होतो, त्याच्यामध्ये काका काय तुम्हाला दिसले नाही. काका खूप दिवसानंतर आलेत व्हिडिओमध्ये. नाही काका, किती लांब आहे?
अरे तिकडे गाव खरा, तिकडे गावतात का, तिकडे गावतात दोन.
अच्छा अच्छा, मळबट आली आहे, नाही तर ऊन तुफान लागतो, पण आता मळबट आहे सध्या. हे बघा, हवा बघा किती चांगली सुटली आहे. काका काय सांगतात अजून इकडे? आता काजूचा सीझन संपला.
काजू संपले.
अच्छा, ही कसली आहे काका?
ते कुडा कुडा कुड्याची ह्याला आता फुलं आली, आता लगेच शेंगा शेंगा येणार.
कुड्याची.
आणि बारके कवळे शेंगा असतात ना, त्यावेळा ह्याची भाजी करून खायची.
अच्छा, हां, ओके.
भाजी कशी बारीक चिरायची, उकडवायची आणि गाळून टाकायची आणि मसाला वगैरे, मसाला चणे वगैरे सगळं टाकायची, शिजवायची.
हे बघा, अच्छा. तर बघा आता या निमित्त मी आता आलो इथे, आम्हाला कुड्याची भाजी दिसली. ही खातात बोलतात काका, चांगली याची बनवून
कुड्याची ह्याची भाजी, शेंगांची भाजी. आपण शेवग्याच्या शेंगांची कशी भाजी खातो तशी.
शेंग्यांची भाजी. हो,
त्या माहिती आहे, ह्याला भरपूर येतात.
कुठे आहेत शेंगा बघू.
हे शेंगा आल्या, ह्या शेंगाची भाजी काय करायची. हे
अच्छा, हे बघा या शेंगा, कुड्याच्या शेंगा.
हे कुड्याची शेंगा, ह्या शेंगाची भाजी करायची, हे काढायची. हे
बघू. कुड्याची शेंगा बघा. असं रानात फिरल्यावरती असं काय ना काय भेटते आपल्याला बघायला.
रानात आमच्या इकडे सगळ्याच भाजी आहे.
हो. काका बघा खडे खडे घुसतात.
दोन कसले आले
हाडे पण इलेत बघा कुड्याच्या शेंगा. भाजी चांगली लागते ना याची?
हे चांगले लागते, औषधी हा भाजी,
अरे वा, औषधी भाजी ना.
औषधी.
काका नो गाजता आता माका वाटतं का पाऊस इशारे देता की मी येतंय.
पाऊस इशाराच करता.
हो येतंय, मी येतंय.
ही जी अजून एक इथे आहे बघा, हे बघा छोटीशी नदी आहे, पण आता ती पूर्ण सुकली आहे. ते आता पावसात आहे ना पूर्ण हे भरते इकडे.
आणि ह्याच्यावर ना पाणी जाणार आहे,
आणि हे पुन्हा या पुलाच्या वरनं पाणी जातो इकडून, पूर्ण हा पूल आहे ना हा पूर्ण भरलेला असतो, पाणी जातो.
त्याच्यावर ना पाणी जाणार.
आता सध्या काय नाही आहे, सुकलं आहे पूर्ण. आता बघतो आम्ही ह्या ठिकाणी आहेत की नाही करवंदा. आता डोंगरावरती इलो आम्ही, डोंगराची काळी मैना करवंदा खाऊ किलोला असो भेटू काय. हिरवी आहेत, हिरवी आहेत, कच्ची आहेत अजून, कच्ची आहे.
हे
पण पिकू काय येते काका, आता मे महिना संपू किलो.
आता आलेली पिकलं
हे बघा एक भेटलो, एक करवंदा भेटलेला आहे. शाबाश.
आंबट आहे, गोड जास्त पिकला काय गोड.
वा वा, सुरुवात केली. 4 दिवसात पिकतेली का? पिकू गो मे महिना संपू किलो काका.
हो
हा असत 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 असत. वा, काकांचं लक्ष भारी. हा
इथे दोन नाही का पुढे पुढे त्याच्यावर ते त्याच्यावर गोड
मस्त आहे. गोड गोड.
करवंद दाखव काहीतरी लागली ते पाण्यात.
मस्त हा.
का का का
तुम्ही खा, तुम्ही पण खा घ्या. हे घ्या. हाताला डिंक बघा कसा लागलाय. हा चिकटतात चिकटतात. डुकर बिकर गाव को काका अरे असा डुकर ससो विसो गाव को ना, डुकर असा ससं आपल्या समोरून जाऊ का ये म्हणून सांगा, ये ये ये.
आता इतके आले
वा, काकांका भरपूर भेटले आता ह्याच्यात, या झाडावरती. डोळं बिळं सांभाळा, काटो बिटो जाईल डोळ्यात पटकन.
पुढे बाबा हातीच गेलो होता.
हातीत गेलो, माझ्या पायात घुसलो हा.
हो बरी सोबत घेतला झाले 4-5
कधी घुसलो हा? 4-5 दिवस.
झाले, 10-12 दिवस झाले इथे.
अरे वा, हे बघा. अरे वा, शाबाश.
असं करायचं दूर
हां
असं
शाबाश. हां
एका काय म्हणतात द्रोण, द्रोणाचार्य पूर्वी होते ना, त्यांच्या नावावर असे हे द्रोण बनवत होते.
द्रोण. हां
हे बघ खोला खोला या खोला
ओके. तर का साईडने हे लावू काय ना काटो, म्हणजे तो सुटतो नाही मग ते. कसा बांधलात बघू, लावलात काटो. हां
हे बघ ड्रोन.
मस्त बनवलात. आता ह्याच्यात घ्या, घरात घेऊन जाऊया खाऊ. पक्ष्यांचा आवाज बघा काय मस्त येतो मित्रांनो, नॅचरल आणि न एडिट केलेला आहे, नॅचरल आवाज तुम्हाला हा पक्ष्यांचा येतोय बघा मस्त. आम्ही आता डोंगरावरती आहे. हा इथे तो जा दिसतो तो रोड आहे आणि त्या साईडला एकदम दिसतोय लांब, हे बघा डोंगर आणि तो माझा घर आहे.
छान डोंगर त्याच्यावर
हे बघा इथून पण दिसतो डोंगरावरून सरळ दिसतो तो माझा घर आहे.
आणि त्या डोंगरावर, त्या वरच्या डोंगरावर स्लॅबची 25 घरं त्या त्या डोंगरावर पुढच्या धनगर लोकांची, धनगर त्या डोंगरावर सड्यावर लांब
हां अच्छा, त्या डोंगरावरती तिकडच्या बघा तोरणच दिसता यो. हो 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 हो, फक्त एवढाच असा की खूप वरती आहे. अरे वा, काय बघा मस्त वरती आहेत पण हे बघा ना काय लागलेत बघा ना, आणि एकदम मस्त लागलेत. पण ते काढायला जमणार नाही कारण की खूपच वरती आहे, याला काठी पाहिजे. हे बघा ना का मस्त दिसतंय त्या तोरण लागलंय पूर्ण तोरण. काका प्रयत्न करतात, दिंड्याची काठी बघतात काढूक. हे कसा व्यवस्थित काढू नाही तर खाली पडतले सगळे.
दिंड्याची लांब दोन
मित्रांनो हे बघा आता काका ना काठी तयार करतायत, कारण की ते करवंद आहेत ना ती खूप वरती आहेत, ती हाताला गावत नाहीत आमच्या, म्हणून काका जुगाड करतात ते बघा.
जुगाड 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 करता जुगाड.
काकांनी आता काठी तयार केली. काका बोलतात आता प्रयत्न करून बघूया गावतात की नाही. दिसतं पण हातात गाव असते तर मस्त झाला असता, एकदम मस्त पिकलेले आहेत. खांद्यावर बसा माझ्या. <laughs>
जरा गावला हातीत ना
हा शाबाश. गावले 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 गावले. अरे बापरे, काठीत तुटली, माझ्या हाईट पोचली असती. हे बघा काका आता परत दुसरा जुगाड करतात. आम्ही जो पहिला बनवलेली ती काठी तुटली ती, म्हणून काका आता दुसरा जुगाड करतात. शाबाश.
केलं जुगाड, केलं जुगाड केलं.
परत बोला असं बोला.
अरे मालवणी माणूस काय करू शकत ना, सगळा करू शकतो.
हो ना,
आता आपल्या हाताकडे कोयतो नाही, कुऱ्हाड नाही, चाकू नाही, सुरा नाही.
होय,
आपण ह्याची काका काढलीच मोडून, आता ती करवंदा कापते.
हां, अरे वा.
मालवणी माणूस डोक्यान चांगलो असा चांगला, त्याला माणसं हवी,
हां, मालवणी माणसांका माणसं होई, बरोबर बोलला.
माणसं हवी. हा
कोणाला उपाशी जाऊक देतलो नाही मालवणी माणूस.
कोणाक उपाशी जाऊ देवचो नाही कोणी.
घरा गेलो तर तेका पेस्ट तरी बनवून घालतलो.
चाय नाही तर पाणी तरी दिसेलो, पाणी नाही, पाणी पिऊन झाला काय पटकन हळूच जाऊन चाय घेऊन येतेलो. यो बघ जुगार, ये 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 ते हातीक जर मग मोडून झालं ते टाकूया वेल. ही बघ तर
भेटली भेटली भेटली. काय मस्त लागलेत बघा ना, तोरणच आहे एक तऱ्हेने. जांभळा असतात ना तसे लागलेत.
इलेक्ट्रिकची तोरण
तर मग मी जाते, हात पकावला होते, माझा हात पोचता.
काय
हे बघा माझा हात पोचतो, काकांचा हात पोचत नाही. मी काढले आपलं.
कोणचं माझं नाही पचत. अरे माझी नजार पत्ता ब्रह्मांडात.
तुमची नजर भारी आहे तुमची. हे बघा,
खोलो घे खोलो घे खोलो घे खोलो
खोलो घ्या खोलो घ्या खोलो घ्या.
खोलो आणि मारून माणूस दुर्बीन झालो. ओ बापरे, हात दुखलो माझा,
हात दुखलो ना,
दम लागलो.
बस झाले काका, आजच्या पुरते बस झाले. तोंडात खाऊक तरी भेटलं काहीतरी होतं.
इल्ल्याचो फायदो झालो.
तर हे बघा आता एवढे भेटलेत मला करवंद. काकांनी जुगाड केला, पहिला जुगाड केलेला आम्ही, त्याच्यामध्ये मला काय भेटले नाही, ते काठी तुटली. तर आता दुसरा तर जुगाड केला, त्याच्यामध्ये भरपूर सारे भेटले. आणि आता हे तोंडात लावूक तेवढे तरी भेटलेत खाऊक मस्त. तर आता आम्ही परत घराकडे जातो आता परत. आता कडे चाललं हो,
असं जाऊया वरती
वरून जाऊया. चला काका सांगतात की तडे असं वरतून फिरून जाऊया.
माझ्या गावची आहे सर्व
या झाडावरती पण भरपूर सारे लागलेत करवंद. पण आता हे आहेत ना करवंद, मी जास्त काय काढत नाही आहे, कारण ऑलरेडी मी भरपूर करवंद काढले आहेत, खूप सारे करवंद हे काढलेले आहेत. तर मला पाहिजे तेवढे मला भेटले, पण या झाडावरती भरपूरच करवंद आहेत. हे बघा ना, थोडेफार घेतो याच्यातले. हे बघा काका काढतायत. ते भेटले हे काळे काळे आहेत आणि एकदम मस्त चांगले आहेत, गोड आहेत.
यावा.
हो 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 हो, घळच भेटलो पूर्ण, पूर्ण घळच भेटलो काका, मस्त.
इकडून मार, इकडून माझ्या हातात. मग डोंगरात जाऊया दुसरे.
हो. काय लागलेत बघा काळे काळे, डोंगरातली काळी मैना करवंद काय मस्त आहेत बघा. आणि छान गोड पण लागत आहेत. मी खाऊन बघितलं आताच.
मी पण जोय जोय जोय.
गोड आहे, गोड आहे काका, मस्त आहे, एकदम गोड गोड आहे.
खा खा खा, भरपूर खा.
दिलो फायदा झाला पण. आणि असं वातावरण पण एवढं छान आहे की मळबटी आहे, ऊन नाही लागत आहे. काकांबरोबर आम्ही मस्त खूप डोंगरावरती आणि चांगलेच करवंद भेटले. अजून आहेत ते पण कच्चे आहेत, ते आता 4-5 दिवसानंतर पिकतले ते पण. खूप खूप गोड आहे. हे बघा. तर मित्रांनो खूप सारे करवंद भेटले ते बघा माझ्या हातात आहेत. आणि मजा आली काकांसोबत फिरायला. काका मला बोलले डोंगरावरती करवंद लागले आहेत, चल आपण जाऊया. तर मी बोललो चला काका, तेवढा मला पण फिरायला चान्स भेटला. तर आता मी एवढे करवंद घरी घेऊन चाललो आहे फॅमिलीला.
बोल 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 बोल.
आणि हे खरोखर खूप गोड लागत आहेत. थोडेफार अजून आहेत त्याच्यावरती लागलेले आहेत, पण ते थोडे कच्चे आहेत. तर काका धन्यवाद. तर मित्रांनो तुम्हाला असेच असे मजेदार माझे व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघतायत तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आणि चॅनल बघितलाच ना तुम्ही पहिल्यापासूनच माझा, तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका. ओके, तर तुम्हाला असेच मजेदार माझे व्हिडिओ बघायचे असेल तर आपण लवकर लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. ओके काका, एकदा हात दाखवा आणि ओम साईराम.
ओम साईराम.
अरे वा, चला मित्रांनो भेटूया लवकर लवकर दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.
या ठिकाणाचं नाव, आपली माणसाचे नाव कशी तशी या ठिकाणांची नाव आहेत.
हां, अच्छा,
ह्या ठिकाणाचं नाव काय? पाशियेची बारी.
पाचशेची बारी वारी.
पाशियेची बारी, बारी बारी, पाशियेची बारी.
हां, पाचशेची बारी. अच्छा, या ठिकाणाचं नाव आहे पाचशेची बारी.